नमस्कार मित्रांनो, मी राजशेखर परब आणि आपण पाहतात जनसामान्यांचा बुलंद आवाज Raigad today Marathi. Khopoli नगर परिषदेच्या निवडणुकांची रणधुमाळी सुरू झालेली आहे आणि सर्वत्र एकच चर्चा सुरू आहे खोपोली शहरामधनं की खोपोली नगर परिषदेचे नगराध्यक्ष या पदावरती कुठच्या पक्षाचा उमेदवार बसेल अथवा कोणाचा विजय या खोपोली नगर परिषदेच्या येऊ घातलेल्या निवडणुकांमध्ये नगराध्यक्ष म्हणून होईल. सध्या काही नावं चर्चेमध्ये आहेत. महायुतीतील दोन चेहरे स्पष्ट झालेले आहेत आणि ते आपल्या कामालाही लागलेले आहेत, परंतु महाविकास आघाडीकडनं अद्याप कोणताही चेहरा जो आहे तो समोर ठेवण्यात आलेला नाही आहे नगराध्यक्ष पदासाठी. परंतु काही आठवड्यापूर्वी महाविकास आघाडीतील घटक पक्षांपैकी एक प्रमुख पक्ष म्हणून ज्याला ओळखला जातो तो काँग्रेस पक्ष. काँग्रेस पक्षाकडनं मीटिंग घेऊन काँग्रेस पक्षाचे खोपोली शहर अध्यक्ष श्री रिचर्ड जॉन यांनी दोन चेहरे समोर ठेवलेले आहेत, एक उल्हासराव देशमुख आणि दुसरे मुलानी साहेब यांना त्यांनी नगराध्यक्ष पदाचे उमेदवार म्हणून समोर ठेवलेले आहे. दोनपैकी कुठचा तरी एक चेहरा जो तो काँग्रेसकडनं फायनल केला जाईल. परंतु महाविकास आघाडीमध्ये अन्य देखील घटक पक्ष आहेत, जसं की शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस आहे, शेतकरी कामगार पक्ष आहे, त्याच्यानंतर शिवसेना आहे. या तिन्ही पक्षांकडनं त्यांचे चेहरे देणं अद्याप बाकी आहे. परंतु काल खोपोली शहर शिवसेनेमार्फत जयवंत शीद हे इच्छुक असल्याचं सांगितलं गेले. जयवंत शीद यांनी असं सांगितलं की मला जर उबाठा शिवसेनेकडनं नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी देण्यात आली तर मी या उमेदवारी घेण्यासाठी तयार आहे. खोपोली नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदाची निवडणूक लढवण्यासाठी मी तयार आहे, असं काल Raigad today news चॅनलशी बोलताना जयवंत शीद यांनी सांगितलेलं आहे. आता याच्यानंतर जयवंत शीद यांना उमेदवारी दिली जाईल का याबद्दल आम्ही प खोपोली शहर शिवसेना प्रमुख अंकुश पवाळी यांच्याशी देखील बोललेले आहे. त्यावरती अंकुश पवाळी यांनी सांगितलेलं आहे की शिवसेने जयवंत शीद यांना सर्वप्रथम शिवसेनेमध्ये प्रवेश करावा लागेल आणि त्याच्यानंतर त्याच्यावरती विचार केला जाईल. त्याचबरोबर शिवसेनेमधनं अन्यही उमेदवार जे जुने कार्यकर्ते आहेत, जुने पदाधिकारी आहेत, ते देखील इच्छुक असतील तर मग त्याच्यानंतर शिवसेनेकडनं फायनल केलं जाईल की जयवंत शीद यांना शिवसेनेकडनं उमेदवारी द्यायची आहे नगराध्यक्ष पदासाठी की अन्य कोणाला द्यायची आहे, यावरती विचार विनिमय केला जाईल. तसं पाहायला गेलं तर अंकुश पवाळी एक मुरब्बर राजकारणी आहेत. ते अनेक वेळा त्यांनी नगरसेवक पद भूषवलेले आहे, अनेक वेळा ते खोपोली नगर परिषदेचे सभापती देखील राहिलेले आहेत. त्यामुळे <clears throat> अंकुश पवाळी जो काही निर्णय घेतील हा निर्णय विचार करूनच घेतील, कारण राजकारणाचा जो अनुभव, राजकारणाच्या अनुभवाची जी शिदोरी अंकुश पवाळीकडे अंकुश पवाळी साहेबांकडे आहे त्याच्या आधारावरती ते योग्य तो फैसला नक्कीच करतील. आणि आपण पाहूया यावेळेला जयवंत शीद यांनी काय सांगितलेलं आहे आणि त्याच्यानंतर अंकुश पवाळी यांनी काय प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. आणि त्याच्यापूर्वी आपण जरा एक मागील थोडासा ठोकताळा पाहूया की मागच्या विधानसभा निवडणुकांना नितीन सावंत यांना खोपोली शहरातनं फक्त खोपोली शहरातनं आठ हजार सहाशे मतं मिळाली होती, तर सुधाकर घारे यांना अकरा हजार चारशे अठ्ठ्याहत्तर मतं मिळाली होती. आता अकरा हजार चारशे अठ्ठ्याहत्तर मधनं जर आपण आठ हजार सहाशे वजा केली तर दोन हजार आठशे अठ्ठ्याहत्तरचा आकडा इथे येतोय, म्हणजे जवळपास हा तीन हजाराचा आकडा आहे. परंतु विधानसभा निवडणुकांना चित्र असं होतं की महाविकास आघाडीतले जे घटक पक्ष होते ते महाविकास आघाडीसोबत म्हणजे नितीन सावंत यांच्यासोबत न राहता त्यांनी सुधाकर घारे यांच्यासोबत जाणं पसंत केलं होतं आणि त्यामुळे हा दोन हजार आठशे अठ्ठ्याहत्तरचा आकडा आहे, हा कदाचित त्यामुळे आहे जो वजाबाकी करून येतोय दोनशे अठ्ठ्याहत्तर दोन दोन हजार आठशे अठ्ठ्याहत्तरचा आकडा. परंतु या वेळेला जर महाविकास आघाडीतले सगळे घटक पक्ष जर एकत्र राहिले आणि सर्वांनी मिळून एक उमेदवार दिला तर निश्चितपणाने या वेळेला खोपोली नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदावरती महाविकास आघाडीचा उमेदवार निवडून येईल अशी शाश्वती वाटत आहे. पण त्यासाठी मात्र महाविकास आघाडीतील जे घटक पक्ष आहेत त्यांनी एकत्र राहणं गरजेचं आहे. आपण जरा पाहूया जयवंत शिदे यांनी काय म्हटलेलं आहे आणि त्यानंतर अंकुश पवार यांनी काय प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. साहेब, येऊ घातलेल्या खोपोली नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकांमध्ये आपण नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक आहात असं समजतंय, तर त्यासाठी काय नियोजन आहे? आपण आपल्या कुठच्या पक्षाच्या चिन्हावरती लढायची इच्छा आहे, मानस आहे आपला, कोणाशी काही बोलणं झालेलं आहे का?
महाविकास आघाडीतर्फे त्याच्यात घटक पक्ष असलेले उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्या गटामध्ये मी लवकरच पक्षप्रवेश करणार आहे आणि त्या गटाकडून नगराध्यक्ष पदासाठी आपण निश्चितच लढण्याची माझी पूर्ण इच्छा झालेली आहे आणि ते मी इच्छुक नगराध्यक्ष आहे आणि पुढे भविष्यात आपण त्या उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाकडून नगराध्यक्ष या पदासाठी इच्छुक उमेदवार म्हणून मी तयार आहे.
तसं काही आपलं पक्षश्रेष्ठींशी किंवा पदाधिकाऱ्यांशी बोलणं झालेलं आहे काय विषयावर?
खोपोली नगरपालिका शहराच्या जे शहर प्रमुख आहेत माननीय श्री अंकुश पवाळी साहेब यांच्याशी, तसेच पक्ष पक्षाचे उपजिल्हा प्रमुख नितीनजी सावंत यांच्याशी माझं वैयक्तिक बोलणं झालेलं आहे आणि त्यांनी माझ्या नावाला दुजोरा दिलेला आहे.
अंकुश
प्रवेश वगैरे येत्या काळामध्ये करणार आहात का?
हो, निश्चितच.
विचार करता तुम्ही कसं काय पुढं निवडणुकीला सामोरे जाणार?
खोपोली नगरपालिकेत सर्व्हिस करत असताना माझं काही शारीरिक मला दुखापत झाली आणि त्यामुळं मला मेडिकल रजेवर जावं लागलं आणि आज तगायत मी मेडिकल रजेवर आहे आणि तिथं काम करून मला खोपोली नगरपालिकेच्या जनतेच्या ज्या समस्या आहेत त्या पूर्ण मला अभ्यास झालेला आहे आणि त्या समस्या खुर नगरपालिकेच्या खुर्चीत बसून होणार नाहीयेत, तर त्या एक उमेदवार म्हणून नगराध्यक्ष झालो तर मी निश्चित खोपोली नगरपालिकेचा कायापालट करण्याचं माझं स्वप्न आहे आणि त्यासाठी मी नोकरीवर राजीनामा देऊन मी नगराध्यक्षाची निवडणूक लढायला इच्छुक आहे.
त्यांनी जे नगराध्यक्ष पदासाठी आपुलकी दाखवले की मी मला पक्षात येऊन उमेदवारी द्या, त्याप्रमाणे ते माझ्याकडे आले. मी त्यांना उपजिल्हा अध्यक्ष नितीन सावंत यांच्याकडे घेऊन गेलो. त्यांनी त्यांचा मुद्दा तिथे पण सांगितला, मी पण बोललो. आता ते पक्षात येऊन नगराध्यक्षपदाची निवडणूक लढवत असतील तर आम्ही त्यांना पक्षात घेऊन आम्ही त्यांना उमेदवारी पक्षातर्फे देऊ शकतो.
जयवंत शीद साहेब आता नुकताच आपल्याकडे अजून प्रवेश झालेला नाहीये, ते इच्छुक आहेत फक्त. आणि जे प्रवेश करतात त्याच्या मागचं कारण जे आहे की नगराध्यक्ष पदाचं त्यांना उमेदवारी मिळावी याकरता. परंतु उबाठा शिवसेनेमध्ये अनेक दिग्गज कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत, त्यांच्यापैकी देखील काही जण इच्छुक असतील नगराध्यक्ष पदासाठी, तर मग त्यावेळेला तुम्ही याचं नियोजन कसं काय करणार?
जर जुने शिवसैनिक नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक आहेत आणि सक्षम आहेत, त्याप्रमाणे मी त्यांची शिफारस तालुका प्रमुख आणि उपजिल्हा प्रमुख, जिल्हा प्रमुख यांच्याशी करील आणि ते सगळ्यांचा सक्षम उमेदवार नगराध्यक्ष पदासाठी कोण आहे तर त्यांचा विचार पहिला केला जाईल. त्याच्यानंतर शीद साहेब इच्छुक असेल आणि वि- विचार करणारे शेवटी आमचे जिल्हा अध्यक्ष, उपजिल्हा अध्यक्ष आणि तालुका प्रमुख आहेत, ते माझ्याशी डिस्कस करून फायनल करतील, त्याला आम्ही उमेदवारी घोषित करू.